Welcome to सखी. सखीमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. लवकरच शाळा सुरू होत आहेत. शाळा सुरू झाल्या की डब्यासाठी काय बनवायचे हा मोठा प्रश्न प्रत्येक आईसमोर पडतो. तर मुलांच्या टिफिनसाठी अगदी सहजच आणि घरातील साहित्यामध्येच बनवता येणारी एक साधी सिंपल रेसिपी तुमच्यासोबत शेअर करत आहे. मुलांनाही खूप आवडते आणि बनवायला अतिशय सोपी आहे. खूप कमी वेळेमध्ये आणि झटपट तयार होते, खूप जास्त वेळ लागत नाही. तर झटपट तयार होणारी ही पनीर भुर्जी खायला खूप टेस्टी लागते, बनवायला अतिशय सोपी अशी ही रेसिपी आहे. रेसिपी शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपी डिटेलमध्ये पाहूयात. या ठिकाणी मी अर्धा ते पाऊण लिटर दूध घेतलेलं आहे. यातली साई वगैरे काढलेली नाही. 2 चमचे व्हिनेगर घेतलं आहे आणि त्यामध्ये परत 2 चमचे पाणी ॲड केलं आहे आणि हे सर्व मिश्रण ह्या दुधामध्ये ओतून घेतलं आहे. दूध छानपैकी तापलं की मगच आपल्याला यामध्ये हे मिश्रण ओतायचं आहे आणि मिश्रण ओतलं की त्याला हलकंसं हलवायचं आहे. मग याप्रमाणे दूध वेगळं आणि पाणी वेगळं होतं. आता याला एका सुती कपड्यामध्ये घ्यायचं आहे आणि यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते काढून टाकायचं आहे आणि जे खाली पनीर शिल्लक राहणार आहे तेच पनीर आपल्याला भुर्जीसाठी वापरायचं आहे. याला प्रेस करायला वगैरे ठेवायचं नाही आहे, असंच पनीर आपण भुर्जीसाठी वापरणार आहोत. यामधील जेवढं शक्य होईल तेवढं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे आणि हे पाणी आपण चपातीचं वगैरे पीठ मळवण्यासाठी वापरू शकतो, कारण याच्यामध्ये आपण फक्त व्हिनेगर टाकलेलं आहे. तर व्हिनेगरचं फर्स्ट जे पाणी असतं ते नाही घ्यायचं, पण जे सेकंड वेळेला आपण पनीर धुतो ते पाणी घ्यायचं आहे. त्यानंतर पनीर जे आहे ते छान असं मस्त कुस्करून घ्यायचं आहे. सोबतच थोडंसं आलं आणि लसूण जो आहे तो ठेचून घ्यायचा आहे. ठेचून आलं लसूण घेतल्यानंतर पनीर भुर्जीला टेस्ट जी आहे ती खूप छान येते. मस्त असं तव्यावरती 2 ते 3 कांदे मीडियम आकाराचे कट करून घेतले आहेत. त्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल टाकलं आहे, थोडासा टोमॅटो टाकला आहे आणि थोडीशी हिरवी मिरची टाकली आहे. तुमच्याकडे जे साहित्य उपलब्ध असेल तेच टाका, वेगळं असं काही टाकण्याची गरज नाही. थोडंसं मीठ, हळद आणि तिखट टाकलं आहे. या व्यतिरिक्त या रेसिपीला काहीही लागत नाही. आता ही फोडणी जी आहे ती आपल्याला हलकीशी मस्त अशी हलवून घ्यायची आहे, म्हणजे सर्व फोडणी एकजीव होईल एवढ्यापर्यंत आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. त्यानंतर फोडणी जी आहे ती छान परतली गेली की मग आपल्याला यामध्ये हलकंसं पाणी ओतायचं आहे. तर या ठिकाणी मी अर्धा कप गरम पाणी ओतलं आहे, थंड पाणी ओतायचं नाही. हे आपण कशासाठी करत आहोत तर भुर्जी जी आहे तिला छान एक मस्त बाइंडिंग येण्यासाठी आपण हे करत आहोत. तर अर्धा कप गरम पाणी ॲड करायचं आहे, हलकंसं परत हलवायचं आहे आणि जे आपण पनीर साईडला तयार करून ठेवलं होतं ते पनीर या भुर्जीमध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
मस्त ही भुर्जी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तिखट किंवा हळद जर कमी वाटली तर वरून थोडीशी तिखट किंवा हळद ॲड करायची आहे. चवीनुसार मीठही ॲड करायचं आहे आणि मस्त ही भुर्जी मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायची आहे.
त्यामध्ये घरामध्ये शाळेत जाणारं एकच बाळ असतं असं नाही, काही काही घरामध्ये 2 किंवा जर जॉईंट फॅमिली असेल तर 2 किंवा 3ही छोटे छोटे बाळ असतात. त्यावेळेला या पनीर भुर्जीची क्वांटिटी थोडीशी वाढण्यासाठी यामध्ये फ्रोझन मटार ॲड करायचे आहेत. जर तुमच्याकडे फ्रोझन मटार नसतील तर तुम्ही थोडेसे वाटाणे जे आहेत ते संध्याकाळी भिजवू शकता आणि सकाळी त्या वाटाण्यांना कुकरमध्ये 2 शिट्ट्या घालून तेही वाटाणे यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. म्हणजे पनीर भुर्जीची जी क्वांटिटी आहे ती वाढली जाते, पदार्थ आणखीन थोडासा पौष्टिक होतो आणि मस्त असा रुचकर लागतो. म्हणून या ठिकाणी मी अर्धी वाटी फ्रोझन मटार यूज केले आहेत आणि परत एकदा याला छान मस्त असं हलवून घेतलं आहे. आता तुम्ही पनीर भुर्जीचा लुक पाहू शकता किती मस्त असा आला आहे आणि वास तर विचारूच नका, रूममध्ये पूर्ण खमंग असा वास दरवळत आहे. टिफिनला दिल्यानंतर कोणाला कळतही नाही की अंडा भुर्जी आहे की पनीर भुर्जी आहे, पण आपण मुलांना आवर्जून सांगायचं आहे की ही पनीर भुर्जी आहे. मस्त होते, झटपट होते, खूप जास्त असा वेळ लागत नाही, कमी साहित्यात आणि घरातल्याच पदार्थांमध्ये तयार होते. म्हणून आपल्याला वेगळं कुठं काही शोधत बसण्याची गरज लागत नाही. सध्या मार्केटमध्ये भाज्या खूप महाग झाल्या आहेत, त्यामुळे असे साधे सिंपल पदार्थ ट्राय केलेले कधीही बेटर. आणि मस्त अशी पनीर भुर्जी मुलांना डब्यामध्ये खायला खरंच खूप आवडते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. गरमागरम पनीर भुर्जी आपल्याला मुलांच्या डब्यामध्ये भरून द्यायची आहे, पण डबा झाकत असताना पनीर भुर्जी थोडीशी तरी थंड झालेली असावी. यामध्ये वाफ जी आहे ती बंद करू नका, म्हणजे डब्यातली जी भुर्जी आहे ती फ्रेश राहते आणि मुलांना खूप वेळ त्यांचा लंच ब्रेक होईपर्यंत टिकते. म्हणून जेव्हा भुर्जी थोडीशी थंड होईल तेव्हाच डब्याला झाकण लावा, तोपर्यंत डब्याला झाकण लावू नका. आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये आणि छानशा टिफिन रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना टेक केअर, बाय बाय.